हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 30 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकारने चक्क सखीच्या पाठीमागे गुंड सोडलेत. या गुंडांनी सखीला पकडण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात कान्हा तेथे पोहोचला आणि त्याने सिनेस्टाईल या गुंडांची धुलाई केली आहे. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार काल कोठडीत आलेली असते, जेथे तिने सखीच्या बाबांना डांबून ठेवलेलं असतं. ती सखीच्या बाबांवर चिडून म्हणते, तुझ्या मुलीने अजून मला ओळखलेलं नाहीये. सरकार काय चीज आहे ते तिला अजून कळलेलंच नाहीये. जर ही विलची भानगड नसती ना तर आत्तापर्यंत सखीला मी संपवलं असतं. पण काळजी करू नको, या विलमुळे ती काय जास्त दिवस माझ्यापासून वाचू नाही शकणार. ज्या दिवशी तिचं स्वयंवर होईल त्यानंतर ती माझ्या आवडीच्या मुलाशी लग्न करेल आणि मग मी तिला सुद्धा याच कालकोठडीत घेऊन येणार आणि मग तुझ्यासारखेच तिचे हाल करणार. तेव्हा तिला कळेल की ही सरकार नेमकी कोण आहे ते. मी सरकार आहे सरकार, मी काही तेजस्विनी नाहीये जी हार मानेल. सरकार कधीही हारत नाही असं म्हणून ती चक्क सखीच्या बाबाच्या अंगावर एक उशी ठेवते आणि त्यावर जोर जोरात चाकू खुपसते. तिने तिथे एक चंदा नावाची बाई जेवण बनवायला ठेवलेली असते. ती चंदाला बोलवते आणि म्हणते, पुढील 2 दिवस याला जेवण द्यायचं नाही, याच्या मुलीची शिक्षा हा भोगणार. आणि ती रागारागाने तेथून बाहेर पडते. तर इकडे सखी खूप टेन्शनमध्ये असते. आज साखरपुड्याच्या कार्यक्रमात काय काय घडलं, आपण आपल्या आईला काय बोललो, स्वयंवर करायचं ठरवलं, हे सगळं तिला आठवत असतं. तर इकडे सरकार ही घराकडे यायला निघालेली असते. ती गाडी चालवत असते. तिला सुद्धा सखीने काय केलं, स्वयंवराचा घाट घातला, हे सगळं आठवत असतं. त्याच वेळेस सरकारच्या समोर एक गाडी येऊन उभी राहते. आपल्या गाडीसमोर दुसरी गाडी आली म्हणून सरकारला खूप राग येतो आणि ती गाडीच्या खाली उतरून ए बाहेर निघ, गाडी बाजूला घे असा दम देते. पण या गाडीतून चक्क विकी बाहेर पडतो. सखी ही काहीतरी विचार करत असते. तेवढ्यात कुल्फी तेथे येते आणि म्हणते, मला माहीतच होतं तू जागी असशील, तुला खूप टेन्शन आलंय ना, तुझ्या टेन्शनवर माझ्याकडे रामबाण उपाय आहे. सखी विचारते काय, तर कुल्फी म्हणते आईस्क्रीम. ती मागे दाखवते तर मीनाक्षी ही आईस्क्रीम घेऊन आलेली असते. मीनाक्षीला आईस्क्रीम घेऊन आलेलं पाहून सखीला बरं वाटतं. तर इकडे विकी हा सरकारवर चिडून म्हणतो, मग झालं का तुमच्या मुलीचा साखरपुडा, तुमच्या आवडीच्या मुलाशी तिचं लग्न ठरलंय की नाही? सरकारला खूप राग येतो आणि विकी तिला टोमणे देत असतो, पण सरकार काहीच बोलत नाही. मीनाक्षी सखीला विचारते, काय झालंय, तुझा चेहरा असा का पडलाय? सखी सांगते, मला खूप एकटं एकटं वाटतंय, आज जे काही घडलं त्यामुळे मला दुःख झालंय. मीनाक्षी तिच्याशी गोड वागण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, तुला काय एकटं वागतंय, मी तुझी काकू आहे ना, तुझी सगळ्यात लाडकी काकू. मी असताना तुला एकटं वाटण्याची काहीही गरज नाहीये. मी नेहमी तुझ्याबरोबर राहील, तुला एकटं कधीही वाटू देणार नाही.
तर दुसरीकडे विकी हा सरकारला म्हणतो, मी तुम्हाला चांगली ऑफर दिली होती, तुमच्या मुलीशी मी लग्न करेल, आपल्या कंपन्या मर्ज होतील, सगळं चांगलं घडणार होतं, पण तुम्ही माझी ऑफर नाकारली आणि आता तुमची मुलगीही तुमचं ऐकत नाहीये, तिनेही तुमची ऑफर नाकारली. परशुराम सगळं लपून पाहत असतो. विकी म्हणतो, आता मी हे स्वयंवर जिंकणार आणि माझा चार्म हा कधीच हरत नाही हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. तुमच्या आवडीच्या मुलाशी तर तुमची मुलगी लग्न करणार नाही, कोणताही सोम्या गोम्या आता स्वयंवरात येईल आणि तिच्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला ते पाहत बसावं लागेल. सरकार गप्प बसून ऐकून घेत असते. तर हे सगळं पाहून परशुराम चांगलाच खुश होतो. इकडे सखी ही मीनाक्षीला सांगते, मला वाटतंय उगाचच मी हा स्वयंवराचा घाट घातला, मला त्याचे नियम वगैरे काही माहीत नाही, प्रोसिजर माहीत नाही, हे स्वयंवर कसं करायचं याचाच प्रश्न मला पडलाय. सखी घाबरलीये हे पाहून मीनाक्षीला मोठा धक्काच बसतो. तर विकी सरकारला सांगतो, माझा चार्म कधीच हरत नाही, मीच हे स्वयंवर जिंकणार, तुमच्या मुलीशी लग्न करणार आणि त्या सिंहासनावर जाऊन बसणार, तेही तुमच्या डोळ्या देखत आणि तुम्ही पाहत बसा, असं चॅलेंज देऊन विकी तेथून निघून जातो. सरकार खूप चिडलेली असते. परशुराम पुढे येतो. परशुरामला पाहून सरकार म्हणते, गाडी पार्किंगला लावायची आणि माझ्यासाठी कॉफी घेऊन यायची. परशुराम विचारतो, मी कॉफी घेऊन यायची का? सरकार म्हणते, मग तुझ्या नरडीचा घोट घेऊ का? परशुराम घाबरतो आणि हो म्हणतो. सरकार तेथून जाते. तर सखी ही मीनाक्षीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, मी रागारागात बोलून गेले, पण आता स्वयंवर कसं करायचं तेच मला कळत नाहीये. मीनाक्षी तिला समजावून सांगते, तू आजच्या काळातील मुलगी आहे, इंटरनेट आणि AIच्या काळातील, तुला स्वयंवराबद्दल सगळी माहिती मिळून जाईल, पण आता मागे फिरू नकोस. तू सरकार विरुद्ध गेलीये याचा मला आनंद झालाय आणि आता तू अशी हार मानू नकोस, तू हे स्वयंवर कर, मी तुझ्या पाठीशी उभी राहील. सरकार ही तिच्या रूममध्ये येते. टीव्हीवर बातमी सुरू असते की 6,000 कोटीच्या एम्पायरची मालकीन सखी कामतने चक्क आपल्या आईच्या विरोधात जाऊन स्वयंवर करण्याचा निर्णय घेतलाय आणि याबद्दल आम्ही सरकारशी बोलण्याचा प्रयत्न केला पण सरकारशी कॉन्टॅक्टच होऊ शकला नाही. त्याच वेळेस परशुराम नॉक न करता तेथे येतो. सरकार चिडून त्याच्यावर पेपरवेट फेकू लागते आणि म्हणते, साधं नॉक करून यायचे मॅनर्स सुद्धा नाहीयेत का? पिऊनला सुद्धा हे मॅनर्स असतात आणि तुला नाहीये. परशुराम सॉरी म्हणतो, तेथे कॉफी ठेवतो. सरकार त्याला हकलून लावते. तो गेल्यानंतर कान्हा तेथे नॉक न करता येतो. सरकार रागारागाने त्याच्यावर पेपरवेट फेकून मारते. तर कान्हा हे पेपरवेट झेलतो आणि म्हणतो, नॉक करायचं राहून गेलं त्याबद्दल सॉरी, पण एवढं महत्वाचं काम होतं म्हणून असं पटकन आलोय.
सरकार त्याला तेथून जायला सांगते. तर कान्हा म्हणतो, सखी सदन चाळीबद्दल बोलायला आलोय, आता तरी बोलू शकतो का? सरकार त्याला बोलायला सांगते. तेव्हा कान्हा तिला सांगतो की नेमकं घडलंय तरी काय. त्याने दाभाडे मावशीला सांगितलं, मी ज्या वकिलांकडे काम करतोय ना तो वकील आपल्याला चाळीबद्दल मदत करू शकतो. आणि त्याने दाभाडे मावशीला खोटं सांगितलं की मला तुमची सही हवी आहे, आता सगळे अधिकार तुम्हाला असतील असं म्हणून त्याने दाभाडे मावशीकडून ह्या सह्या घेतल्या आणि सरकारला तो हे सगळे पेपर्स दाखवतो. सरकारला जबर धक्काच बसतो. ती म्हणते, जी गोष्ट मला 12 वर्ष जमली नाही तू ती एका दिवसात कशी काय करून दाखवली? कान्हा सांगतो, विश्वासाने. तुम्ही हे सगळं घाबरून करण्याचा प्रयत्न केला आणि मी सगळ्यांचा विश्वास जिंकला आणि मग दाभाडे मावशीकडून ही सही मिळवली. सरकार म्हणते, खरंच तू कामाचा माणूस आहे. तर कान्हा तिला म्हणतो, मी तुम्हाला हेच सांगत होतो, तुम्ही आधुनिक युगातल्या चाणक्य आहात, मला तुमच्याकडे कामाला ठेवा, तुमच्या हाताखाली मी सगळं काही शिकेल. सरकार ही त्याच्यावर चांगलीच खुश होते. कान्हा तिला म्हणतो, तुम्ही मला पैसे द्या, पैशांसाठी मी कोणतंही काम करू शकतो. सरकार ही त्याला तेथून जायला सांगते, पण तेवढ्यात तिला सखीच्या स्वयंवराबद्दल आठवतं. सरकार त्याला विचारते, तुझं नाव काय? कान्हा सांगतो, कान्हा मंडलिक. सरकार त्याला लग्नाबद्दल विचारते, लग्न झालंय का? तर तो सांगतो, गरीबाला कोण मुलगी देणार, अजून माझं लग्न झालं नाहीये. सरकार म्हणते, एक मुलगी आहे जी तुझ्याशी लग्न करू शकते. कान्हाला आश्चर्य वाटतं. तर मीनाक्षी ही सखीला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तू स्वयंवराचा निर्णय मागे घेऊ नको, आणि ती तेथून निघून जाते. सखी मनातल्या मनात विचार करते, मी हा स्वयंवराचा घाट माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी घेतलाय. मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी IPS बनायचंय आणि त्यासाठी हा स्वयंवराचा खोटा घाट मी घातलाय. हे लग्न, हे स्वयंवर सगळं खोटं असेल, मला फक्त माझ्या बाबांचं पोलीस बनण्याचं स्वप्नच पूर्ण करायचंय. तर इकडे सरकार ही कान्हाला म्हणते, तुला सखीच्या स्वयंवरामध्ये भाग घ्यावा लागेल, तिच्याशी लग्न करावं लागेल. कान्हाला जबर धक्काच बसतो. कान्हा म्हणतो, ते कसं शक्य आहे, मी सखी बीबीशी नाही लग्न करू शकत. सरकार त्याला म्हणते, आताच तर तू म्हणाला की तू पैशांसाठी काहीही करू शकतो, तू म्हणशील तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे, पण तुला या सखीच्या स्वयंवरात भाग घ्यावा लागेल, तिच्याशी लग्न करावं लागेल आणि त्यानंतर मी जे म्हणेल तसंच करत राहायचं. सरकारला काय उत्तर द्यावं हाच विचार कान्हा करू लागतो. तर दुसरीकडे सखीने ठरवलेलं असतं की हे स्वयंवर म्हणजे एक नाटक असेल, तिचा प्लॅन असेल तिच्या बाबांचं पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आणि या प्लॅनमध्ये सरकार आणि कान्हा हे दोन्हीही फसले आहेत.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही घराबाहेर पडलेली असेल. सरकार आपल्या माणसांना फोन करून सांगेल की सखीचा पाठलाग करायचा. ही गुंड माणसं सखीला रस्त्यात अडवतील आणि म्हणतील, हीच तर ती सखी कामते, 6,000 कोटीची मालकीन आणि ती आता स्वतःचं स्वयंवर करते, म्हणजे आपल्याला सुद्धा तिचा नवरा बनण्याची संधी आहे, इतकी मोठी संधी नाही सोडायची असं म्हणून हे गुंड तिला गाडीतून उतरवतील आणि तिच्या मागे धावतील. सखी घाबरून तिथून पळून जाऊ लागेल. पण त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचणार आणि कान्हा एक एक करून या सगळ्या गुंडांची धुलाई करील आणि कान्हाने आपला जीव वाचवला म्हणून सखी ही पुन्हा एकदा इम्प्रेस होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, कारण एकीकडे सरकारने कान्हाला सखीच्या मनात जागा मिळवण्यासाठी सांगितलंय, स्वयंवरात भाग घेण्यासाठी सांगितलंय, तर सखीसाठी हे सगळं एक नाटक आहे. मग नेमकं पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.